नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जो सत्य आहे तो जेलमध्ये असतो आणि तिथं ज्या भारती मावशी असतात त्या आलेल्या असतात आणि भारती मावशीला तेवढ्यात मंजूचा कॉल येतो आणि कॉल आल्यानंतर ज्या भारती मावशी असतात त्या बोलतात, बोल ना मंजू. मंजू बोलते, मला सत्यासोबत बोलायचं होतं भारती मावशी. त्यानंतर जी भारती मावशी आहे ती गुपचूप सत्याकडं फोन नेऊन देते आणि सत्यासोबत मंजू बोलायला लागते. मंजू बोलते, सत्या तुझी काळजी घे आणि हे बघ, तुझ्यावर जे आरोप झालेले आहे ते मी खोटे ठरवूनच राहणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं मंजू बोलत असते. सत्या बोलतो, वाघमारे मी काहीच नाही केलेलं आणि तुम्ही माझ्यासोबत आहे ना, मग मला काहीच भीती नाही आहे. तर जी मंजू असते ती बोलते की आता मी तुझी निर्दोष मुक्तता करणारच आणि मी पण बघते आता कोणी हे सगळं काही षडयंत्र केलं आहे. त्यानंतर जी मंजू असते ती बोलते, सत्या तू तुझी काळजी घे, स्वतःला जीव जप. त्यानंतर सत्या बोलतो, वाघमारे तुमची तब्येत बरी आहे ना? सत्या मंजू बोलते, हो माझी तब्येत बरी आहे, काळजी करू नकोस तू सत्या, आता मी व्यवस्थित आहे, त्यामुळं तू व्यवस्थित राहा. त्यामुळं जी मंजू असते ती बोलते, हे बघ सत्या तू काळजी घे आणि जो कोणी गुन्हेगार आहे ना त्याला मी तुझ्या जागेवर टाकणारच, तुझ्यावर जो खोटा आरोप झालेला आहे ना तो मी खोटा ठरवूनच राहणार, असं मंजू ठरवते. त्यानंतर मंजू फोन ठेवते आणि ती नंतर ठरवते की हे सगळं कुणी केलं आहे ना याचा छडा मी लावूनच राहणार आहे आता.